Mahima Creationsमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बनवणार आहोत पारंपरिक असा आंबट गोड सुधारस. पारंपरिक म्हटला की हा सुधारस जास्त करून श्रावणामध्ये बनवला जायचा आणि लग्नाअगोदर जे श्रीमंती पूजन असतं त्याच्या जेवणामध्ये हा सुधारस नक्की असायचा. आजची ही रेसिपी मला माझ्या सासूबाईंनी शिकवलेली आहे. तर आज आपण बघूया की माझ्या सासूबाईंनी हा सुधारस कसा बनवला आहे आणि त्यांच्या गमती जमती काय आहेत या बाबतीमध्ये ते मी तुम्हाला सांगेन. चला पटकन साहित्य बघूया. या ठिकाणी मी बदाम आणि काजू यांचा किसणीने किस करून घेतलेला आहे आणि थोडेसे बदाम आणि काजूची भरड घेतलेली आहे, थोडे बेदाणे घेतलेले आहे आणि अर्धा टीस्पून एवढं वेलची पूड घेतलेली आहे. आता महाराष्ट्रामध्ये प्रत्येक भागामध्ये सुधारस बनवला जातो, पण सुधारस बनवण्यासाठी जे साहित्य वापरलं जातं ते प्रत्येक भागामध्ये वेगवेगळं असतं. आता एका पातेल्यामध्ये मी दोन वाट्या साखर घेतलेली आहे. ज्या वाटीने आता मी मोजतीये त्याच वाटीने सपाट अशी साखर घेतलेली आहे. आता दोन वाट्या साखरसाठी मी एक वाटी पाणी टाकणार आहे. आता मी पातेलं गॅसवरती ठेवलेलं आहे, फ्लेम मी हाय ठेवलेली आहे आणि साखर विरघळेपर्यंत आपल्याला सतत हे हलवत राहायचं आहे आणि साखर खाली चिटकणार नाही याची काळजी घ्या, म्हणजे आपलं सिरप हे खूप छान होईल. आता आपल्या सिरपला उकळी आलेली आहे, तर या ठिकाणी मी वेलची पूड टाकून घेते आहे, कारण की मी वेलची पूड करताना त्यात साखर टाकलेली होती, तर ती साखरसुद्धा मेल्ट व्हावी याच्यासाठी पहिल्यांदा मी आता इथं वेलची पूड टाकून घेणार. आता आपल्याला या सिरपचा एक तारी पाक तयार करायचा आहे. तर तोपर्यंत उकळतंय तोपर्यंत मी तुम्हाला एक गोष्ट सांगते की माझ्या सासूबाईंची ज्या आई होत्या तर त्या आधीच्या काळामध्ये हा सुधारस नेहमी बनवून ठेवायचा, कारण की त्या काळात काही जॅम नव्हते, तर त्याच्यासाठी गोड पदार्थ म्हणून हा सुधारस बनवला जायचा. हा सुधारस पित्तावरती आणि ज्यांना आजारपणामुळे तोंडाची चव गेलेली आहे त्यांच्यासाठी हा एक रामबाण उपाय आहे. हे बघा, मी असा ड्रॉप टाकून चेक करते तर अजून एक तरी पाक तयार झालेला नाही आहे. तर या ठिकाणी मी थोडीशी हळद टाकते आहे की जेणेकरून आपल्या सिरपला छान असा पिवळा कलर येईल. तुम्ही या ठिकाणी तुमच्याकडे जर केसर असेल तर तुम्ही केसर टाकू शकता. अजून आपल्याला हाय फ्लेमवरती दोन ते तीन मिनटं हे सिरप उकळवून घ्यायचं आहे.
माझ्या आजी सासूबाई नेहमी म्हणायच्या की हा सुधारस जो खातो ना तो दीर्घकाळ आरोग्यदायी जीवन जगणार.
हे बघा, आता एक तारी तार यायला सुरुवात झालेली आहे. आता ह्याच वेळेस आपल्याला हा गॅस बंद करायचा आहे, कारण की कसं आहे, हे सिरप गरम आहे, ते अजून शिजणार आहे, तर त्यामुळे एकतारी पाक हा तयार होऊन जाईल. तोपर्यंत आपण सगळे ड्रायफ्रूट्स याच्यामध्ये टाकून हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हा सुधारस बनवण्यासाठी एका मोठ्या लिंबूचा मी वापर केलेला आहे. आता आपल्या या मिश्रणामध्ये आपण एक लिंबू पिळून घेणार आहोत आणि हे पिळल्यानंतरसुद्धा तुम्ही चव घेऊन बघा. जर तुम्हाला अजून थोडंसं आंबट हवं असेल तर तुम्ही अजून थोडंसं लिंबू यात ॲड केलं तरी चालेल.
अशा पद्धतीने आपला सुधा रस तयार झालेला आहे. जसं मी आधी म्हटलं होतं की हा सुधा रस बनवण्याच्या प्रत्येकाच्या पद्धती वेगवेगळ्या आहेत. तर काही जण या ठिकाणी कैरीच्या फोडी टाकतात किंवा केळ्याचे काप टाकतात. अशा पद्धतीने हा सुधा रस वेगवेगळ्या पद्धतीने बनवला जातो. तर अशा या कडक उन्हाळ्यामध्ये तुम्ही आंबट गोड चवीचा असा सुधा रस नक्की बनवून बघा आणि आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. अशाच नवीन नवीन रेसिपीजसाठी Mahima Creations चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया असाच एका छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त रहा. Bye bye.